नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. आज जिल्हाधिकारी कार्यालय व जेल रोड या ठिकाणी विद्युत कर्मचारी यांचे या ठिकाणी आंदोलन आहे. तुम्ही जा, आपण जाणून घेऊया आंदोलन कोणत्या संदर्भात आहे, त्यांच्यावर अन्याय काय झाला, त्यांचं कुटुंब आपल्या सोबत आहे. काय सांगणार आज अ, तुमच्या माध्यमातून जेल अ, जेल रोड या ठिकाणी आंदोलन होत आहे, तुमचे मिस्टर आहेत, अ, त्यांच्यावर काय अन्याय झाला?
सोळा आठ दोन हजार चोवीस रोजी माझ्या मिस्टरांची प्रपोजल पाठवून बदली करण्यात आलेली आहे. तो प्रपोजल आम्हाला मान्य नव्हता, तो चुकीचा प्रपोजल पाठवण्यात आलेला होता. गेल्या पाच महिन्यापासून मी व माझे मिस्टर आम्ही कार्यालयात जाऊन अ, भेट देत होतो, पत्रव्यवहार करत होतो. त्यांनी आम्हाला आश्वासनाचं पत्र दिलं की तुमची विद्यानगरी या शाखेत बदली करण्यात येईल, आमच्याकडनं चुकून जा बदली कर झालेली आहे असं म्हणून. मग आम्ही तो प्रपोजल त्यांनी अ, चुकीचा पाठवला असल्या कारणाने त्यांनी आम्हाला एक पत्र दिलं आश्वासनाचं की तुम्हाला विद्यानगरी पाठवण्यात येईल. आता अद्यापपर्यंत माझ्या मिस्टरांना तीन चार महिने होऊन गेलेले आहेत. तीन चार महिन्यापासून त्यांनी कोणतीही शहानिशा केली नाही किंवा काही विचारणा केली नाही आणि विद्यानगरी या शाखेत त्यांनी बदली करून दिलेली नाही. आमची एकच मागणी आहे की माझ्या मिस्टरांना त्वरित त्यांनी विद्यानगरी या शाखेत त्यांनी ऑर्डर काढून द्यावी आणि बदली करून देण्यात यावी, एवढी एकच मागणी आहे आमची.
सर, काय सांगणार, तुमच्यावर अन्याय झाला, विषय काय असेल? अन्याय अचानक होत नाही, कशामुळे अन्याय करण्यात आला तुमचा आणि कोण अधिकारी आहेत ते?
सर, मी मोगलाई कक्षामध्ये काम करत होतो वरिष्ठ तंत्रज्ञ म्हणून. तिथं आम्हाला डीवाय नागठाणे साहेब होते. कोणी काही सांगून त्यांना खोटी दिशा माझ्या दाखवून त्यांनी बदलीच्या सर्क्युलर निघाला तेव्हा माझ्या बदलीचा काही इश्यू नव्हता. मला एक वर्ष पण झाला नव्हता तिथं मोगलाई युनिटला यायला, पण तो खोटा प्रपोजल तेव्हा तेव्हा तयार करून माझी बदली केली. परत बदली केल्यानंतर मी पाठपुरावठा केला एज्युकेटेड सरांकडं. सर म्हटलं माझी बदली एक वर्षात का झाली, माझं काम आडाव सर्व क्लिअर आहे. मग त्यांनी माझ्याकडनं कामाच्या बाबतीत माहिती विचारली, सर्व माहिती त्यांच्या पुढे समोर त्यांच्या पुढे ठेवलेली आहे मी. त्यांनी मान्य केलं, ठीक आहे पानपाटील, तर आता जे झालं ते झालं. त्यांनी पाठवलं माझ्याकडनं एज्युकेटेड सर म्हणा मी पुटअप केलं गेलं माझ्याकडनं, पण तुम्ही बोरी शाखेला हजर होऊन जा दोन दिवसासाठी, तुम्हाला विद्यानगरीला ऑर्डर काढून देईल आणि तुमचं जे दोन महिन्याचं पेमेंट थांबलेलं आहे ते मी काढून देईल, वरच्या प्र ऑफिसला प्रस्ताव पाठवून ते पेमेंट काढून देईल असं म्हटलं होतं.
तुमचं पेमेंट अजून देखील म्हणलं नाही असं तुमच्या मागणीमध्ये आहे आणि सोळा तारखेपासून अ, चा पगाराचा विषय आहे, काय नेमकं काय विषय?
सोळा तारखेपासून बदली झाली तसं मी पाठपुरावठा केलं. पाठपुरावठा केल्यानंतर त्याच्यात दोन महिने गेले. त्यानंतर यांनी अं, ऑगस्ट ऑगस्ट अं, सोळा ऑगस्ट आठ दोन हजार चोवीस ला बदली केली. त्याच्यानंतर ऑगस्ट सप्टेंबर घरी पाठपुरावठा केला. मग ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर नऊला त्यांनी साहेबांनी बोलून ऑफिसला माझ्याशी चर्चा केली आणि माझी बदलीची बी ऑर्डर काढून देणार होता. विद्यानगरीला दोन दिवस हजर बोरीसला होऊन पगार पण काढून देऊ, त्यांनी पत्र पण देऊन दिलं. अद्याप बोरीसला जाऊन मला तीन महिने झाले साहेब, आजपर्यंत त्यांनी माझी कुठली दखल केली नाही, पगार काढला नाही का माझी ऑर्डर काढलेली नाही. यासाठी मी उपोषणाला बसलेलो आहे.
नाही, तुम्ही तुम्ही कर्मचाऱ्यांवर वारंवार वारंवार अन्याय होतो हा संदर्भ नाही, मग आता तुमचं पुढची भूमिका काय असणार आहे जर तुमची मागणी पूर्ण झाली नाही?
आमची भूमिका भूमिका एकच असणार आहे की माझ्या मिस्टरांची त्यांनी बदली त्वरित म- विद्यानगरीला सांगितल्याप्रमाणे करून द्यावी आणि त्यांच्यामुळे आम्ही दोन महिन्यापासून पत्रव्यवहार करत होतो, म्हणून आम्ही दोन महिने यांचा पगार आणि त्यांच्याकडे आम- म्हणजे दोन महिन्याचा पगार त्यांनी आम्हाला काढून द्यावा आणि वरिष्ठ अधिकारी असतील ज्यांनी चुकीचा प्रपोजल पाठवलेला आहे त्यांच्यावर त्यांनी कारवाई करावी.
त्यांचे नाव काय अधिकारी?
अं, नागठाणे साहेब यांनी प्रपोजल पाठवलेला होता, जोशी साहेबांनी यांनी पुटअप केलेलं होतं आणि अं, त्याच्यामध्ये पटारे साहेब येतात आणि हे तीन जणांवर कारवाई करण्यात यावी.
तुम्ही बघू शकता, आज या ठिकाणी धुळे जिल्ह्यातील वीज कर्मचारी अ, पान पाटील यांच्यावर अन्याय झाला असं त्यांचं म्हणणं आहे आणि अन्याय याच्यामुळे झाला तर त्यांना ऑर्डर काढून दिल्यानंतर देखील त्यांना पगार देखील मिळत नाही. आज त्यांचं कुटुंब या ठिकाणी उपोषणाला बसले, उपासमारीची वेळ आहे. तुम्ही बघू शकता, अ, यावेळेस विद्यार्थ्यांची परीक्षा देखील चालू आहे आणि मुलांची परीक्षा चालू असताना जर आई वडील या ठिकाणी आंदोलन करत असेल तर हे दुर्दैव आहे. संबंधित अधिकाऱ्यांनी लवकरात लवकर यांची जी मागणी ती पूर्ण करावी, अन्यथा यांना आज या ठिकाणी जे आंदोलन केलंय ते आंदोलनाच्या संदर्भामध्ये आणून प्रतिक्रिया अ, तीव्र प्रतिक्रिया देण्याची या- यावेळेस त्यांची भूमिका आहे. कॅमेरामॅन निलेश डोलेसह जॉनी पवार, डी चोवीस तास स्पीड चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र. बंद कर बेटा.